Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर शहरात तब्बल बहात्तर लाख रुपयांची रोकड जप्त. शहरातील खिस्त गल्ली आणि मार्केट यार्ड परिसरात हवाला कार्यालयात छापेमारी, गुजरातचे दोघे ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर शहरात दोन ठिकाणी कारवाई करून तब्बल बहात्तर लाखांची रोकड पकडली. ही रोकड हवाल्याची असून या प्रकरणी गुजरातच्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत दोघांची चौकशी सुरू होती. त्यानंतर त्यांना कोतवाली पोलिसांच्या ताब्यात देणार असल्याचे एलसीबीकडून सांगण्यात आले. निवडणुकीची धामधूम सुरू होताच शहरात एवढ्या मोठ्या प्रमाणात रोकड सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.